नमस्कार मंडळी, ही रानभाजी आहे, पेव्याची भाजी. ही ना मस्त आहे, पाऊस लागला ना की नंतर उगवते ती. छान आहे, कोवळी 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 भाजी. ही रानात उगवते, ह्याला पैसे लागत नाहीत. अशी कोवळी कोवळी काढायची. पावसाळा पडल्यानंतर अशी उगवते. कोकणातली लोक ही पाऊस पडला की भरपूर करून खातात. पहिल्या पावसाळ्यातच करायची ती, नंतर जून झाल्यावर चांगली नाही लागत. किती छान आली आहे, भरपूर भाजी आली आहे. ही भाजी कशी करायची ना ती मी तुम्हाला दाखवते नंतर. भाजी आता आपण छान धुवून घेतलेली आहे. आता बारीक एकदम चिरून घ्यायची भाजी. आपली चिरून झालेली आहे, बारीक एकदम बारीक चिरलेली आहे. आता आपल्याला ती करायची आहे. त्यासाठी मी मध्यम आकाराचे 2 कांदे कापून घेतलेले आहेत. ही चणा डाळ आहे, चणा डाळ चांगली भिजवलेली आहे, रात्रीच भिजत ठेवली होती मी, चांगली भिजली आहे ही. बघा छान भिजली आहे, कारण ती भाजीबरोबर वाफेवर शिजली पाहिजे म्हणून पूर्ण भिजवून घेतली पाहिजे. त्यासाठी मसाला घेतला आहे 1-1.5 चमचा, हळद पूड घेतली आहे आणि हे अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, किसलेलं खोबरं आहे, हे बघा किसलेलं. आणि हे मीठ घेतलेलं आहे, मीठ. आता आपण भाजी करायला घेऊया. हे तेल आहे, कढई तापत ठेवलेली आहे.
आधी पहिलं कांदा टाकायचा, कांदा परतून घ्यायचा. भाजीत कांदा वगैरे भरपूर टाकला तर भाजी छान होते. ही रानभाजी आहे, पालेभाजी, पण जीवनसत्व भरपूर असतं त्याच्यात. सर्वांनाच माहिती आहे असं नाही. काही काही लोक ही वाळून टाकतात, भाजी चिरतात, उकडतात आणि मग त्याला वाळून टाकतात, मग त्याच्यातलं जीवनसत्व निघून जातं. वाळून टाकायची नाही भाजी. कुठलीही भाजी वाळून टाकायची नाही. मुळ्याची भाजी पण कोण कोण लोक मळून त्याचा रस फेकून देतात आणि ते सोपड राहतो त्याची भाजी बनवतात, त्याच्यातलं जीवनसत्व सगळं निघून जातं. मग कांदा आपला भाजलेला आहे. भाजी थोडी कडक असते, एकदम लाल माटाच्या भाजीसारखी एकदम नरम नसते भाजी. थोडंसं पाणी टाकायचं त्याच्यात, कारण शिजली पाहिजे आणि डाळ पण त्याच्यातली शिजली पाहिजे. आता आपण डाळ टाकूया त्याच्यात. मीठ टाकूया. मीठ थोडंच टाकायचं, कारण भाजी मग आटून कमी होते ना, म्हणजे खारट होण्याची शक्यता असते. काही काही लोक हिरवी मिरचीची पण करतात, मसाल्याची छान लागते. हा भातचा मसाला आहे, मी भातचा मसाला टाकलेला आहे त्याच्यात. मसाल्यामध्ये हळद असते, पण थोडीशी किंचित टाकायची हळद.
जवळ झाली ती, पाणी पण तिला आपोआप सुटणार. म्हणजे वाफेवर शिजवून घ्यायची. थोडंसं किंचित पाणी टाकायचं आणि मंद आचेवर ठेवायची. डाळ पण शिजेल त्याच्यातली आणि भाजी पण शिजेल. मंद आचेवर ठेवली आहे, शिजणार भाजी. भाजी आपली आता तयार आहे, तयार झाली आहे भाजी. पूर्ण डाळ पण शिजली आहे त्याच्यातली. डाळ वाफेवरच भाजीबरोबर शिजून आली. भाजी तयार झाली की मग खोबरं टाकायचं त्याच्यात.